भिवंडी तालुक्यामध्ये डी वाय फाउंडेशनचे संस्थापक दयानंद मोतीराम चोरगे व युवा नेते वीरेंद्र दयानंद चोरगे यांच्या संकल्पनेतून मोठ्या जल्लोषामध्ये मखर सजावट स्पर्धेचे आयोजन गणेशोत्सवानिमित्त करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने डी वाय फाउंडेशनचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी विशेष अशी मेहनत घेऊन ही संपूर्ण मखर सजावट स्पर्धा याचे पर्यवेक्षण पार पडले. यामध्ये अध्यक्ष योगेश पाटील, विराज चोरगे, उपाध्यक्ष देवीदास केने, सल्लागार प्रकाश केने, सल्लागार नवनाथ सुतार, खजिनदार दिलीप कोहली, त्यासोबतच किशोर भंडारी, कृष्णा भामरे, पप्पू थले, सत्यवान जोशी, अनंतबुवा कोळी, प्रशांत मार्के, संजय गायकवाड, नित्यानंद पाटील, लखन पाटील, जितू मोगरे, हेमंत पाटील, डी वाय फाउंडेशन सर्व सदस्य, त्यासोबतच दीपक केने समवेत सूत्रसंचालक मनोहर तरेसर यांच्या विशेष अशा सर्वांच्या प्रयत्नाने मखर सजावट स्पर्धा मोठ्या दिमाखामध्ये पार पडली. मखर सजावट स्पर्धेमध्ये पर्यवेक्षक म्हणून देवराज महाराज केने, विष्णू महाराज भंडारी, राजकुमार महाराज अमृते, तुकाराम महाराज बजागे, शशिकांत महाराज थले यांनी पर्यवेक्षक म्हणून भूमिका पार पडली. या मखर सजावट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक म्हणून केशव बुवा अटालकर शिवनगर, द्वितीय क्रमांक शरद शुक्रिया केने देवरुंग, तृतीय क्रमांक सचिन गायकवाड लोणाड, चतुर्थ क्रमांक पवन अनिल जाधव चिराटपाडा, पाचवा क्रमांक यश गुरुनाथ सुतार नांदकर. त्यासोबत उत्तेजनार्थ म्हणून सहा बक्षिसे देण्यात आली. त्यामध्ये संजय पाटील शिवनगर, आतिश आणि हर्ष गोडे देवरुंगपाडा, रोहिदास कोळी शिवनगर, उत्तम जोशी आमने, म मंथन दत्ता केने देवरुंग, मार्गेश माळी सावत, राजू बाळाराम पाटील सावत अशा सर्व विजेत्यांचा बक्षीस वितरण सोहळा डी वाय फाउंडेशनचे संस्थापक दयानंद चोरगे यांच्या निवासस्थानी सरोलीपाडा या ठिकाणी करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने मान्यवर देखील उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते मखर सजावट स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. यामध्ये टॉप बारा विजेत्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी डी वाय फाउंडेशनचे संस्थापक दयानंद चोरगे यांनी अधिक माहिती या मखर सजावट स्पर्धेबद्दल दिली आहे.
डी वाय फाउंडेशनच्या वतीने प्रत्येक वर्षी आपण या लोणाड आणि आमने परिवार परिवार परिसरामध्ये आपण गेल्या तीन वर्षापासून मखर सजावट आपण डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून आपण राबवत असतो. आणि याही वर्षी ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या ठिकाणी जे गणपती बाप्पाचे जे मखर चांगल्या पद्धतीने केलेले, असे काही मला वाटतं दीडशेवर अधिक जे काही ज्यांनी मखर केले ते ऑनलाईन पद्धतीने त्यांनी व्हिडिओ पाठवली आणि ती व्हिडिओ पाठवत असताना आपल्या आमने परिसरातील जे काही हरिभक्त पारायण, जे काही आपले देवराम महाराज केने, विष्णू महाराज भंडारी, त्याचबरोबर राजू अमृते महाराज आणि तुकाराम बजागे हे शशिकांत थले यांच्या नेतृत्वामध्ये आपण यावर्षी प्रथम मानकरी, द्वितीय मानकरी, तृतीय मानकरी, पाच नंबर आणि चार नंबर आणि पाच नंबर असे त्याच्यानंतर आपण बारा नंबरपर्यंत आपण त्यांची नियुक्ती करण्यासाठी त्यांना आपण अंपायरिंग दिली होती. तर त्याच्यामध्ये आपण सजावटीमध्ये जो हाताने ज्यांनी काम केलं यांना आपण प्रथम मान दिलं. म्हणजे जवळपास ज्या अटलकर यांचा जो मखर होता त्यांनी स्वतःहून जे आपले पत्रावली असतात त्या पत्रावलीच्या माध्यमातून त्यांनी जो मखर केला, खूप सुंदर त्यांनी मखर केला. मागच्या वेळेला माझे सहकारी मित्र संजय गायकवाड यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यावेळेला मखर सजवलेला होता. प्रथम मानकरी त्यांना मागच्या दोन हजार चोवीस मध्ये त्यांना मिळाला आणि आज दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा त्या परिवारांनी तिसरा तृतीय जो क्रमांक पटकावला. असेच काही जे काही बारा आपण ज्यांना इथे मानक नामांकित केलं या सर्वांना मला पुढच्या जे दोन हजार सव्वीस मध्ये त्यांना पुढचा नंबर मिळावा याच्यासाठी त्यांना पुढील शुभेच्छा देतो. आणि ज्या ज्या या लोणार आमने परिसरामधील ज्या मखार ज्यांनी या भाग घेतलं त्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि इथे या आमने परिसरातील आणि माझ्या भिवंडी तालुक्यातील सर्व भाविकांनी इथे येऊन दर्शन घेऊन या आमच्या चोरगे परिवारासोबत ते इथे आले आणि या कार्यक्रमाला खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला, त्यामुळे सर्वांच्या मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्यांना जे जे आजच्या मध्ये जे मानकरी ठरले त्या सर्व मानकऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि जे काही मानकरी ठरले नसतील त्याला मी पुढच्या दोन हजार सव्वीसच्या शुभेच्छा देतो. आणि माझे जे काही जे गणेश भक्त या दर्शनाला आले असतील त्यांना सर्वांना माझी विनंती आहे की जागा छोटी आहे पण कोणीही जेवल्याटाली जाऊ नये, जेवणाचा आश्वस्त घ्यावा, हीच माझी चोरगे परिवाराच्या वतीने तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.